नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आमच्या Super Master या यूट्यूब चॅनलवर. सर्व डी एड बी एड अभियोग्यताधारक आणि T E T C T E T पात्र भावी शिक्षकांचं खूप खूप अभिनंदन. अभिनंदन यासाठी की आजपर्यंत आपण ज्या शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेत होतो त्या शिक्षक भरतीचा आनंदाचा क्षण आज येऊन ठेपलेला आहे आणि आता आपल्याला पवित्र पोर्टलवर पसंती क्रम देण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. आपल्याला preference जनरेट झालेले आहेत. आता preference जनरेट झाल्यानंतर आपल्याला पुढील कारवाई काय काय करायची आहे, कशा प्रकारे पसंतीक्रम द्यायचा आहे, कोणत्या विषयाला चॉईस द्यायची आहे, अशा बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शंका आहेत की मला विदाऊट इंटरव्ह्यू किंवा विथ इंटरव्ह्यूचे पर्याय ओपन होणार आहेत का? तर या संपूर्ण प्रश्नांचं समाधान आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तरी पण मित्रांनो, या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कारण हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुम्हाला अजिबात कोणताही प्रश्न पडणार नाही. आपण लॉग इन कसं करायचं, preference कसे द्यायचे, लॉक कसे करायचे, या संपूर्ण गोष्टीबद्दल या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून शिक्षक भरती संदर्भातील महत्त्वपूर्ण व्हिडिओ हे तुम्हाला स-, सर्वात आधी पोहोचतील. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की preference कुणा कुणाला येणार आहेत किंवा या भरतीचा लाभ कोणा कोणाला घेता येईल. तर महत्त्वाचं आहे की ज्या ज्या उमेदवारांनी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे टेट परीक्षा दोन हजार बावीस दिलेली होती आणि त्यानंतर त्यांनी स्वप्रमाणपत्र व्हेरीफाय केलं होतं, त्या सर्वच्या सर्व उमेदवारांना preference जनरेट होणार आहेत किंवा preference जनरेट झालेलेही आहेत. आणि पवित्र पोर्टलकडून किंवा महापरीक्षा महा टीचर रिक्रुटमेंट डॉट यांच्याकडून प्रत्येक उमेदवाराला मेसेज पाठवण्यात आलेला आहे. बऱ्याच उमेदवारांच्या मोबाईलवर मेसेज गेलेले आहेत की तुम्ही या वेबसाईटवरून तुम्ही लॉग इन करून preference देऊ शकता किंवा स्वतःला प्रे तुम्हाला preference कोणते जनरेट झाले आहेत ते बघून घेऊ शकता. आता महत्त्वाचा विषय हा आहे की आपल्याला preference देताना कोणकोणत्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत. तर यामध्ये ज्या काही तुम्हाला गोष्टी सांगणार आहे त्या एकदम मुद्देसूद आणि तुम्ही पॉईंट टू पॉईंट फॉलो करा. तुम्हाला preference लॉक करताना, पसंतीक्रम देताना कुठलीही अडचण येणार नाही. तर पहा, सर्वात आधी काय करायचं आहे, Maha teacher recruitment dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला लॉग इन करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला दोन हजार सतरा आणि दोन हजार बावीसच्या शिक्षक भरतीचे दोन टॅब दिसतील. त्यापैकी तुम्हाला दोन हजार बावीसच्या टॅबवर टच करायचं आहे. आता बावीस दोन हजार बावीसच्या टॅब टच केल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा I D password आणि की एक कॅप्चा कोड येईल, त्यामध्ये I D किंवा रोल नंबर टाकून आपल्याला पासवर्ड टाकायचा आहे आणि त्या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्याच्या नंतर पुन्हा तुम्हाला एक ओ टी पी येईल तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर व्हेरीफाय करण्यासाठी. आता रजिस्टर्ड नंबरवर व्हेरीफाय करण्यासाठी ओ टी पी आल्याच्या नंतर तो तुम्हाला चार अंकी ओ टी पी टाकून पुन्हा त्याला व्हेरीफाय करायचा आहे. मग तुमचा स्वतःचा लॉग इन ओपन होईल आणि संपूर्ण तुमची प्रोफाईल त्यामध्ये तुम्हाला दिसेल. आता त्यामध्ये काय करायचं आहे तर जे डाव्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला दिसणार आहे त्यामध्ये विदाऊट इंटरव्ह्यूसाठी आणि विथ इंटरव्ह्यूसाठी तुम्हाला कोणकोणत्या शाळा किंवा कोणकोणत्या संस्था उपलब्ध झालेल्या आहेत त्या तुम्हाला पाहायचं आहे. आता मित्रांनो, विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट इंटरव्ह्यूचे पर्याय कोणाकोणाला उपलब्ध होणार आहेत, तर ज्या उमेदवारांना जास्तीत जास्त मार्क्स आहेत आणि त्यांचं क्वालिफिकेशन म्हणजे पहा, जर तुम्ही डी डी एड असाल आणि टी ई टी पेपर क्रमांक एक पास असाल किंवा C T E T paper क्रमांक एक पास असाल तर तुम्हाला पहिली ते पाचवीच्या जागा ओपन होतील. त्यानंतर तुमचं जर डी एड किंवा बी एड आणि ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्हाला आणि सेकंड पेपर जर पास असाल तर तुम्हाला सहावी ते आठवीच्या जागा शो होणार आहेत. त्यानंतर तुमचं ग्रॅज्युएशन आणि बी एड असेल तर नववी दहावीचे, त्यानंतर पी जी आणि बी एड असेल तर अकरावी बारावीच्या तुम्हाला जागा उपलब्ध होतील किंवा तुम्हाला त्या संस्थेवर तुम्हाला त्या ठिकाणी जागा दाखवण्यात येईल. आता जिल्हा परिषदेच्या किंवा महानगरपालिकेच्या किंवा रयत शिक्षण संस्था आहे अशा प्रकारच्या ज्या विदाऊट इंटरव्ह्यूच्या जागा आहेत त्या कोणाला, तर मित्रांनो या ठिकाणी आपण निश्चितपणे सांगू शकतो की ज्यांना टेट परीक्षेत जास्तीत जास्त गुण आहेत त्यांना विदाऊट इंटरव्ह्यूच्या जागा या ठिकाणी म्हणजे मुलाखतीशिवाय त्यांचं डायरेक्ट सिलेक्शन होणार आहे. त्या सर्व उमेदवारांचं खूप खूप अभिनंदन. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो प्रश्न हा तुम्ही कुणालाही विचारू नका की कट ऑफ किती लागणार आहे, मला एवढे मार्क्स आहेत, माझा नंबर लागेल का. सर्रास या ठिकाणी मी तुम्हाला जाहीरपणे सांगतो की हा प्रश्न शंभर टक्के चुकीचा आहे की या भरतीचा किंवा या शिक्षक भरतीचा कट ऑफ कितीवर लागणार आहे कुणीही तुम्हाला निश्चित सांगू शकत नाही, कारण यामध्ये सगळा अंधाधुंद कारभार या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे कुणीही निश्चितपणे कट ऑफ तुम्हाला सांगणार नाही. तुम्हाला जरी मार्क्स कमी असतील तरी पण तुम्ही preference लॉक करा. विदाऊट इंटरव्ह्यूसाठी जर नंबर नाही लागला तर तुमचा विथ इंटरव्ह्यूमध्ये नंबर लागेल. इंटरव्ह्यूला जा, मुलाखत चांगली द्या आणि त्या ठिकाणी तुम्ही एखाद्या संस्थेवर नोकरी मिळवा आणि शिक्षक होण्याचं तुमचं जे स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करा. परंतु मित्रांनो याला दुर्लक्ष करू नका. ठीक आहे. मग आता तुम्हाला विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट इंटरव्ह्यूच्या त्या ठिकाणी जागा दिसणार आहेत. मग तुम्ही विदाऊट इंटरव्ह्यूचा जर तुम्ही त्या ठिकाणी जर तुम्हाला टॅब दिसेल त्यावर टच केल्याच्या नंतर तुम्हाला कि किती ऑप्शन जनरेट झाले आहेत, तुमच्या लॉगिनमध्ये किती पर्याय उपलब्ध झालेले आहेत ते संपूर्ण लिस्ट तुम्हाला तुमच्या लॉगिनमध्ये दिसेल. मग तुम्हाला त्या ठिकाणी पाहायचं आहे एक नंबरपासून सिरियल नंबरपासून आता कुणाला शंभर पर्याय उपलब्ध होतील, कोणाला दोनशे, कोणाला पाचशे. आता तुमच्या क्वालिफिकेशननुसार जर तुम्ही पहिलीपासून बारावीपर्यंत प्रत्येकच वर्गासाठी जर तुम्ही पात्र असाल आणि तुम्हाला टेटमध्ये सुद्धा चांगले मार्क्स असतील तर तुम्हाला निश्चितपणे जास्तीत जास्त पर्याय उपलब्ध होणार आहेत. आणि समजा जर तुम्ही बारावीसाठी असाल, फक्त अकरावी बारावीसाठी जर पात्र असाल तर मित्रांनो साहजिकच तुम्हाला पर्याय कमी उपलब्ध होतील. किंवा टी ई टी पेपर क्रमांक एक ते पेपर क्रमांक दोन पास असाल, तुमचं डी एडही झालं असेल आणि बी एडही झालं असेल, त्यानंतर तुम्हाला जर पोस्ट ग्रॅज्युएशन जर तुमचं असेल तर तुम्हाला पहिलीपासून पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी, नववी दहावी आणि अकरावी बारावी अशा सर्व स्तरावरच्या तुम्हाला जास्तीत जास्त जागा ओपन होणार आहेत. ठीक आहे. त्यानंतर बऱ्याच उमेदवारांचं या ठिकाणी संभ्रम असा आहे की सहावी ते आठवीला आम्हाला कोणत्या माध्यमाच्या किंवा कोणत्या विषयाच्या जागा येणार आहेत. तर मित्रांनो जर तुमचं बी ए असेल, बी ए बी ए म्हणजे आर्टमधून जर तुमची डिग्री झाली असेल तर तुम्हाला मराठी, सामाजिक शास्त्र सामाजिक शास्त्रे या विषयासाठी जागा येतील. आणि जर तुमचं विज्ञानातून झालं असेल तर विज्ञान किंवा गणित या विषयातून साठी तुम्हाला जागा येणार आहेत. निश्चितपणे तुमच्या पदवीच्या शैक्षणिक पात्रतेवरून तुम्हाला सहा ते आठच्या जागा शो होणार आहेत. आणि तसंही तुम्ही जर आपली I D open केल्याच्या नंतर तुम्हाला जे preference जनरेट झाले आहेत त्यामध्ये जर तुम्ही शो केला तर तुम्ही एका उजवीकडे जर स्क्रोल केलं तर तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल की तुम्हाला कोणत्या विषयासाठी तुम्हाला ती जागा ओपन झालेली आहे किंवा तो ऑप्शन तुम्हाला कोणत्या विषयाला घेऊन जनरेट झालेला आहे. ठीक आहे. मग आता पसंतीक्रम देताना करायचं काय आहे तर मित्रांनो विदाऊट इंटरव्ह्यूच्या जागांना पसंतीक्रम द्यायचं आणि विथ इंटरव्ह्यूच्या जर विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये आपला नंबर लागला नाही तर अशा वेळी आपल्याला पर्याय म्हणून विथ इंटरव्ह्यूसाठी जाता येते. आणि जर समजा आपण विदाऊट इंटरव्ह्यूच्याच फक्त पर्यायांना लॉक केलं आणि विदाऊट विथ इंटरव्ह्यूसाठी जर किंवा मुलाखतीसह ज्या जागा असतात त्यांना लॉक केलं नाही तर मग जर आपला त्या ठिकाणी नंबर लागला नाही आणि आपल्यापेक्षा जास्त मार्क्सवाले उमेदवार वि विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्ट झाले तर मग आपल्याला पुढे संधीच राहणार नाही. म्हणून तुम्ही जो पसंतीक्रम किंवा जे तुम्ही पसंती दर्शवाल त्याच जागेसाठी तुमचा विचार केला जाईल. आता पसंतीक्रम देताना कोणकोणत्या गोष्टी फॉलो करायच्या हा महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला आता मी सविस्तर सांगतोय. तर पहा, सर्वात प्रथम तुम्हाला ज्या विदाऊट इंटरव्ह्यू आणि विथ इंटरव्ह्यूच्या जागा येणार आहेत त्या त्या तुम्हाला नेट कॅफेवाल्याजवळ किंवा तुमच्याजवळ जो सायबर कॅफेवाला आहे त्याच्याजवळ जाऊन त्या संपूर्ण जागेची प्रिंट काढून घ्यायची तुमच्या लॉग इनवर जाऊन. म्हणजे तुम्हाला कोणकोणत्या जागा आलेल्या आहेत त्या संपूर्ण तुम्हाला दिसणार आहेत त्या प्रिंटमध्ये. आणि मग तुम्हाला आरामात या सहा आणि सात तारखेला दोन दिवसात तुम्हाला त्या जागांचा अभ्यास करायचा आहे. कोणत्या तर विदाऊट इंटरव्ह्यू आणि विथ इंटरव्ह्यूच्या दोन्हीच्या. आता विथ विदाऊट इंटरव्ह्यूसाठी कोणत्या जागा येतील तर जिल्हा परिषदेच्या जे शाळा आहेत त्या, त्याच्यानंतर नगरपालिकेच्या, महानगरपालिकेच्या, रयत शिक्षण संस्था आणि ज्या काही पुन्हा गव्हर्नमेंटच्या अधिपत्याखालील काही ज्या संस्थांनी दिलेला आहे त्या संस्थांवर विदाऊट इंटरव्ह्यूसाठी या ठिकाणी तुमचा नंबर लागेल. आणि विथ इंटरव्ह्यूच्या ज्या ज्या संस्थांनी ज्या ज्या शैक्षणिक शिक्षण संस्थांनी पवित्र पोर्टलवर जाहिराती अपलोड केल्या आहेत त्या सर्व ज्या सर्व तुमच्या शैक्षणिक पात्रतेनुसार तुम्हाला ते ऑप्शन दिसतील. त्यामध्ये पसंतीक्रम देताना काय करायचं आहे, तुम्ही एकदा प्रिंट काढून आणले की प्रिंट काढून झाल्याच्या नंतर तुम्ही आरामात त्या जागांचा एकदा अभ्यास करून घ्या, घाई करू नका. पहा, नाहीतर तुम्ही काय कराल की नऊ तारखेपर्यंत वेळ आहे, दोन तीन दिवस वेळ आहे म्हणून तुम्ही अगदी अशी घाई कराल आणि घाईच्या भानगडीत तुमच्याकडून काही चुका होतील आणि आपलं या ठिकाणी सिलेक्शन होण्या होण्यापासून आपण दूर राहू शकतो. त्यामुळे आरामात जाणीवपूर्वक विचार करा, आपल्याला कोणत्या ठिकाणी जायचं आहे, कोणत्या ठिकाणी नाही जायचं आहे, त्यानुसार तुम्हाला पसंतीक्रम लावायचा आहे. तुम्ही एकदा का जसं फॉर एक्झाम्पल समजून घ्या, शंभर जागा तुम्हाला त्या ठिकाणी शंभर preference आलेले आहेत, ते शंभरही preference पाहून घ्या. उदाहरणार्थ सांगत आहे, तुम्हाला शंभर येतील हे गॅरंटी नाही बरं, हां, कुणाला शंभर येतील, कुणाला पाचशे येतील, कुणाला पन्नासही येणार नाही, ठीक आहे, तुमच्या पात्रतेनुसार. पण फॉर एक्झाम्पल आपण उदाहरणादाखल घेऊया की शंभर जागा तुम्हाला शोधाल्या आहेत आता विदाऊट इंटरव्ह्यूच्या आणि विथ इंटरव्ह्यूच्या, ठीक आहे. मग सर्वात आधी विदाऊट इंटरव्ह्यूच्या जागांना तुम्हाला पसंतीक्रम द्यायचा आहे. पसंतीक्रम देताना सर्वात आधी आपला होम जिल्हा, होम डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमचा तुम्ही ज्या ठिकाणी राहता किंवा ज्या ठिकाणाहून तुम्हाला नोकरी करणे सोयीस्कर होते तो ऑप्शन तुम्हाला पहिल्या नंबरवर लॉक करायचा आहे, ठीक आहे. मग त्याला तुम्ही काय करायचं, जी प्रिंट काढून आली त्यामध्ये तुम्ही लिहून ठेवायचं आहे एक नंबर, मग मला जवळचा कोणता जायचा आहे दुसरा नंबर, मग पुन्हा माझ्या शेजारचा कोणता आहे तो तिसरा नंबर, म्हणजे जवळून दूर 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 अशा प्रकारे तुम्हाला जायचं आहे. म्हणजे सगळ्यात आधी आपल्याला आपल्या जवळचा सोयीनुसार पर्याय लॉक करायचा आहे, ठीक आहे. त्यानंतर विथ इंटरव्ह्यूच्या विथ इंटरव्ह्यूच्या जागांसाठी सुद्धा तेच करायचं आहे. तुम्हाला ज्या संस्थेवर जाणे सुटेबल वाटत आहे किंवा एखादी संस्था जर तुम्हाला आवडत आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे तर पहिला प्राधान्य त्या संस्थेला द्यायचं की ज्या ठिकाणी तुम्ही जाऊ इच्छिता. त्यानंतर मग दुसरा, तिसरा, त्याच पद्धतीने तुम्हाला सुरुवातीलाच करून ठेवायचं आहे. आणि नंतर तुम्हाला आठ आणि नऊ तारखेला या दोन दिवसामध्ये तुम्हाला प्रेफरन्सचा पसंतीक्रम देऊन तुम्हाला पर्याय लॉक करायचं आहे. त्यानंतर पोर्टल बंद होऊन मग पुढील भर भरतीची जी पुढील कारवाई आहे ती कारवाई होणार आहे. त्यामुळे आरामात आपण ह्या दोन दिवसात घाई न करता पद्धतशीर अभ्यास करून जाणीवपूर्वकच preference द्या. आता मित्रांनो, सर्वात महत्त्वाची एक विनंती करतोय की preference कुणी कुणी देऊ नये किंवा पसंतीक्रम कुणी कुणी लॉक करू नये. तर ज्या ज्या उमेदवारांनी ऑलरेडी ते नोकरीवर आहेत किंवा एखाद्या दुसऱ्या ठिकाणी जॉबवर आहेत त्यांनी कृपया पसंतीक्रम देऊ नये. जर तुम्ही त्या ठिकाणी जाणार असाल तरच पसंतीक्रम द्या किंवा जर तुम्हाला जाणे शक्य नसेल आणि त्या ठिकाणी तुम्ही जाणारच नसाल तर मित्रांनो पसंतीक्रम देऊ नका, कारण त्या ठिकाणी जर तुमचं सिलेक्शन झालं आणि तुम्ही गेला नाहीत तर ती जागा त्या ठिकाणी रिक्तच राहणार आहे. कारण यामध्ये जसं इतर सरळ सेवा भरतीत वेटिंग लिस्ट होते तशी वेटिंग लिस्ट यामध्ये राहत नाही, त्यामुळे या ठिकाणी ती जागा रिक्तच राहील आणि त्यामध्ये उमेदवार भरला जाणार नाही. म्हणून जे कोणी उमेदवार जाणार नसतील त्यांनी ते ऑप्शन लॉक करू नये. आणि जे नोकरीवर आहेत ऑलरेडी किंवा काही काही उमेदवारांनी काय केलं होतं, जे मागच्या दोन हजार सतराच्या भरतीत लागलेले आहेत परंतु त्यांनी आपल्या गृह जिल्ह्यासाठी किंवा जवळचा जवळची शाळा मिळावी यासाठी त्यांनी जे दिलं होतं त्यांना सुद्धा एक कृपा करून विनंती आहे की आपण प्लीज पर्याय लॉक करू नयेत. आपण ऑलरेडी नोकरीवर आहात आणि त्या ठिकाणी तुम्ही शिक्षक या पदावर आहात तर कृपया आपण सुद्धा पर्याय लॉक करू नयेत. या प्रकारे माझी सर्वांना विनंती वजा सूचना आहे असंही म्हणायला हरकत नाही, कारण मित्रांनो तुमच्या एका निर्णयामुळे तुमच्याच पैकी एखाद्या बांधवाला, अभियोग्यता धारकाला एक जॉब मिळू शकतो आणि जर आपण त्या ठिकाणी जर लॉग इन केलं आणि गेलो नाहीत तर आपल्याला तर मिळणार नाहीच नाही, पण आपल्याबरोबर दुसऱ्याचंही या ठिकाणी नुकसान होऊ शकतो. त्यामुळे कृपया जाणीवपूर्वक तुम्हाला पसंती क्रम द्यायची आहे. माहिती तुम्हाला नक्कीच समजलेली असेल, अपेक्षा करतो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जे बेल आयकॉनचं बटन आहे त्याला देखील प्रेस करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.